केडीएमसीने एपीएमसी मार्केटमध्ये प्लास्टिक पिशव्या वापरणाऱ्या व्यापाऱ्यांवर केली कारवाई. एपीएमसी मार्केट स्वच्छ ठेवा, अन्यथा मार्केट बंद करू, उपायुक्त अतुल पाटील यांचा इशारा. प्लास्टिक पिशव्यांवर जनजागृती सुरू असताना देखील कल्याणच्या भाजी मार्केटमध्ये प्लास्टिक पिशव्यांचा वापर सर्रासपणे केला जातो. तसेच या मार्केटमध्ये जागोजागी अस्वच्छतेचे साम्राज्य आहे. वारंवार सूचना देऊन देखील भाजी विक्रेत्यांकडून प्लास्टिकच्या पिशव्यांचा वापर तसेच अस्वच्छता पसरवणे सुरू असल्याने महापालिकेच्या पथकाने भाजी मार्केटमध्ये पाहणी केली. यावेळी महापालिकेचे उपायुक्त अतुल पाटील यांनी प्लास्टिकच्या पिशव्या वापरणाऱ्या व्यापाऱ्यांवर दंडात्मक कारवाई केली. सुमारे आठ किलो प्लास्टिक जप्त केले. त्याचप्रमाणे त्यांना कापडी पिशव्या वापरण्याचे आवाहन केले. यावेळी बाजारातील कचरा डस्टबिनमध्ये टाका, कचरा रस्त्यावर दिसल्यास बाजार बंद करण्याची कारवाई करण्यात येईल, असा इशारा भाजी विक्रेत्यांना त्यांनी दिला.
अ, नमस्ते, मी अतुल पाटील, उपायुक्त घनकचरा व्यवस्थापन, कल्याण डोंबिवली महापालिका. अ, आपण महापालिका क्षेत्रामध्ये सिंगल यूज प्लास्टिकवर बंदी आणलेली आहे आणि त्याच्या अंतर्गत आपण अ, यापूर्वी वेगवेगळ्या जनजागृती मोहीम आणि कारवाई आपण प्रस्तावित करीत आहोत. तर त्यासाठी खास आपण मार्शलही नेमलेले आहेत. याबाबत बऱ्याच ज्या काही बाजार आहेत, विशेषतः A P M C market असेल, लक्ष्मी मार्केट असेल किंवा ह्यामधून सिंगल यूज प्लास्टिकचा वापर होत असल्याच्या तक्रारी प्राप्त होत्या. त्या अनुषंगाने आज सकाळी तिथे आम्ही व्हिजिट दिली आमच्या यंत्रणेमार्फत आणि कारवाई करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये काही व्यापाऱ्यांच्याकडे सिंगल यूज प्लास्टिक साप आढळलेले आहे, त्यांच्यावर आम्ही दंडात्मक कारवाई करीत आहोत. तसेच जे काही प्रशासन आहे तिथले की ज्यांच्यात करून तो बाजाराचं मॅनेजमेंट होतं आहे, त्यांनाही आम्ही तिथे बोलवून घेतलेलं होतं आणि त्यांनाही आम्ही सक्त सूचना दिलेल्या आहेत की त्या बाजारामध्ये सिंगल यूज प्लास्टिकचा वापर पूर्णपणे बंद झाला पाहिजे आणि तसेच जो काही कचरा तिथे खाली पडतो आहे त्याचंही प्रॉपर व्यवस्थापन झालं पाहिजे, अन्यथा आम्ही बाजार बंद करण्याची कारवाई करू अशी त्यांना आम्ही तंबी दिलेली आहे. त्याचबरोबर जर त्यांच्याकडून सुधारणा नाही झाली तर बाजार बंद करण्याबाबतही नोटीस देऊन पुढील कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.